बीड जिल्ह्यामध्ये गुन्ह्यांच्या संख्येत वाढ झाल्याचं सरकारकडून मान्य करण्यात आलंय. 2020 ते 2024 या काळामध्ये बीड जिल्ह्यात 275 खुनाच्या घटना घडल्यात. विधिमंडळात तारांकित प्रश्नाला गृह विभागाचं लेखी उत्तर. तर जानेवारी ते ऑक्टोबर 2024 या 10 महिन्यात बीड जिल्ह्यात 156 बलात्काराच्या घटना घडल्यात. जानेवारी 2024 ते ऑक्टोबर 2024 या काळामध्ये बीड जिल्ह्यात घडलेल्या गुन्ह्यांची संख्या ही खालीलप्रमाणे: खून 36 घडलेले आहेत, बलात्काराच्या 156 घटना, दंगली घडवण्याचे प्रकार 498 इतके घडलेले आहेत. प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिक तपशील त्यांच्याकडून घेऊया. पंकज, खरं तर मागच्या 3 महिन्यापासून बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे हे वास्तव मांडलं जातंय. आता थेट आकडेवारी समोर आली.
विक्रांत, अत्यंत गंभीर घटना ही म्हणावी लागेल. तारांकित प्रश्नामध्ये बीड जिल्ह्यातल्या वाढत्या गुन्हेगारीबाबतचा प्रश्न होता आणि त्याला गुन्हेगारी वाढली आहे का असा जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा त्याला हो हे खरे आहे असं उत्तर दिलं. जेव्हा प्रश्न विचारांनी 2020 ते 2024 या काळात बीड जिल्ह्यामध्ये 275 ज्या आहेत त्या खुनाच्या घटना घडल्या असल्याचा प्रश्न विचारला होता, त्याला होकार हो असे उत्तर देण्यात आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जानेवारी 2024 ते ऑक्टोबर 2024 या 10 महिन्याच्या कालावधीमध्ये बीड जिल्ह्यात तब्बल 156 बलात्काराच्या घटना घडलेल्याची अधिकृत माहिती जी आहे ती शासनानं या तारांकित प्रश्नाला दिलेली आहे. त्याच्यानंतर 36 खुनाचे प्रकार घडल्याची माहिती दिलेली आहे. दंगल घडवण्याचे प्रकार तब्बल 498 म्हणजे जवळजवळ 500च्या आसपास या दंगल घडवण्याचे प्रकार जे आहेत ते इथे घडलेले आहेत.
हो
बीड जिल्ह्याच्या वाढत्या गुन्हेगारीवरून, तिकडे होत असलेल्या गुन्ह्यांच्या वाढत्या घटनांवरून गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये प्रचंड चर्चा आहे, आरोप प्रत्यारोप होत आहेत. विधिमंडळात सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला जातोय. मात्र सरकारी आकडेवारी आणि सरकारनं बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी वाढत असताना होय हे खरं आहे हे दिलेलं उत्तर ही परिस्थिती किती गंभीर आहे हे स्पष्ट करतात. विक्रांत.
बरं, धन्यवाद पंकज दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.